संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
लोकशाही दिनात नागरिकांनी सहभाग घ्यावा. तहसीलदार अमरदीप वाकडे. तालुका प्रशासनामार्फत दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी तहसील कार्यालयात सकाळी अकरा वाजता लोकशाही दिन आयोजित करण्यात येतो. या दिवशी नागरिकांनी आपल्या शासकीय कामकाजासंबंधी तक्रारी लेखी स्वरूपात दोन प्रतीत सादर कराव्यात. संबंधित विभागाचे अधिकारी तसेच तालुकास्तरीय अधिकारी उपस्थित राहून तक्रारींचे निवारण करण्याचा प्रयत्न करतात. सर्वसामान्य नागरिक, विविध सामाजिक संस्था व ग्रामस्थांनी या उपक्रमात सक्रिय सहभाग घ्यावा, असे आवाहन कागल तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी केले आहे. प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिन साजरा करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा निर्णय असून या दिवशी नागरिकांना त्यांच्या विविध शासकीय तक्रारी, मागण्या व अडचणी संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोर मांडण्याची संधी मिळते. लोकशाही प्रणालीत नागरिकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हा दिवस त्या सहभागाचे सशक्त माध्यम ठरतो, जेणेकरून त्यांच्या समस्या थेट प्रशासनापर्यंत पोहोचून वेळेत निवारण होऊ शकेल. शासनाचा हा उपक्रम पारदर्शकता, उत्तरदायित्व आणि लोकसहभाग वाढवण्यासाठी राबवण्यात येत आहे.
अ, कागल तालुक्यातील अ, लोकशाही दिनाच्या अनुषंगाने प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी कागल तहसील कार्यालय येथे लोकशाही दिन आयोजित करण्यात येत आहे. त्यामध्ये कागल तालुक्यातील सर्व विभागाचे प्रमुख अ, तहसील कार्यालयात सकाळी अकरा वाजता उपस्थित राहणार आहेत. त्या अनुषंगाने ज्या नागरिकांच्या तक्रारी असतील त्यांनी ह्या लोकशाही दिनात आपले अर्ज, म्हणणे सादर करावे, जेणेकरून त्यांच्या तक्रारी, अडचणी किंवा म्हणणे ह्याच्याबाबत संबंधित विभाग यांच्यामार्फत कारवाई करून त्यांच्या अडचणींबाबत वेळेत मार्ग काढणे सोयीचे होईल.